छत्रपती कारखान्याची निवडणूक आता जवळपास निकाल पहिला लागलेला आहे, काय परिस्थिती आहे?
चांगली परिस्थिती आहे. साधारणपणे एकंदर जर बघितलं आपल्याला की छत्रपती कारखान्यामध्ये एकूण मतदान जे आहे ते साधारणपणे बावीस हजार सातशे ब्याऐंशी हे अ वर्गाचं आहे आणि ब वर्गाचं आहे ते तीनशे चोवीस आहे, असं एकूण तेवीस हजार आहे. परंतु आता बावीस हजार सातशे ब्याऐंशी पैकी जवळजवळ शहात्तर बूथ मधले पन्नास टक्के बूथ म्हणजे नऊ हजार मतं झालेलं मतदान आहे आपलं सतरा हजार एकशे नव्याण्णव, त्यातलं अ वर्गाचं आहे सोळा हजार नऊशे सोळा, यातील पन्नास टक्के मतदान हे साधारणपणे छत्तीस टेबलांवर सदोतीस टेबलांवर मोजायला घेतले, ती मते नऊ हजार अडतीस टेबलावर नऊ हजार मते मोजून झालेले आहेत. यामध्ये गट नंबर एक, गट नंबर दोन म्हणजे गट नंबर एक लासूरण्याचा आहे, गट नंबर दोन संसरचा आहे आणि गट नंबर तीन उद्धटचा आहे, यांचा समावेश आहे. यामध्ये जगदंबा श्री जगदंबा पॅनलचे सगळे उमेदवार आघाडीवर आहेत. जय भवानी माता पॅनलचे उमेदवार सगळे आघाडीवर आहेत. साधारणपणे आमच्या पॅनलला झालेल्या मतदानाच्या सत्तर टक्के मतं मिळत आहेत आणि विरोधी तीस टक्के मतं मिळत आहेत. लासूरने गटातून पृथ्वीराज जाचक यांना साधारणपणे सहा हजारच्या आसपास मतं मिळत आहेत आणि तीन हजार विरोधात जात आहेत. तर शरद जामदार यांना पण तेवढीच मतं, म्हणजे पॅनल टू पॅनल वोटिंग होते, या प्रकारे कुठली अडचण नाही. साधारणपणे ह्याचे जे राऊंड आहेत ते रात्री उशिरापर्यंत चालतील. आत्ता पहिल्या राऊंडमध्ये म्हणजे पन्नास टक्के मतामध्ये पहिल्या गटमधले दोनच उमेदवारांचं मतमोजणी पूर्ण होती, ती बाकीची हळूहळू प्रोसेस होतो. साधारणपणे पाच ते सहा वाजेपर्यंत पहिली फेरी पूर्ण होईल आणि रात्री दहा वाजता अंतिम निकाल हाती.
निवडणूक एकतर्फी होईल असं एकंदरीत चित्र आपल्याला वाटतंय का?
हो आहे ना. आत्ता जे तुम्ही बघितलं तर इंदापूर तालुक्यातल्या तीन गट मोजून झालेले आहेत, त्या ठिकाणी सत्तर तीस झाले. राहिलेले तीन गट आहे, त्याच्यामध्ये अंतुर्ण्याचा गट आहे आणि बारामतीचे दोन गट आहे, गट नंबर पाच सहा. अंतुर्ण्याचा गट हा आता वनवे चाललेला आहे जर आम्ही बघितलं तर, आणि बारामती ऐंशी वीस चालणार आहे. जर हा रेशो साधारणपणे भरणे मामांचा एरिया, अजितदादांचा एरिया ह्या जर काउंट केला तर सत्तर तीस वरून तो रेशो खाली ऐंशी वीस वर यायला काय अडचण नाही. आणि ऐंशी वीस वर जेव्हा होईल तेव्हा ते मत ते मतदान हे एक्सपर्टीज म्हणावं लागेल.
सभासदांना आपण कशा सभासदांचे आपण कशा पद्धतीने आभार मानाल?
नाही, मी आभार मानेन, पण पूर्ण सगळे मतमोजणी झाल्यानंतर. पण निश्चितपणे सभासदांनी पॅनल टू पॅनल वोटिंग केलेलं आहे. क्रॉस वोटिंग एका दुसऱ्या भागामध्ये झालंय, तो भाग सोडला तर अजितदादा पवार साहेब, भर-, दत्तात्रय भरणे मामा आणि पृथ्वीराज जाचक यांच्या नेतृत्वावर सभासदांनी विश्वास टाकलाय हे आता स्पष्ट झालेलं आहे. हे अगोदर आपल्याला डिक्लेअर करता येईल, त्यानंतर जनरल जागा, कारण जनरल जागेचं काउंटिंगला थोडा उशीर लागणार आहे, त्याच्यामुळे स्टेप बाय स्टेप साधारणपणे रात्री दहा वाजेपर्यंत सगळे निकाल क्लिअर हाती येतील.